खरोखर कारावी संघाचा आपण बोलतो एकीचं बळ का महत्वाचं असतं, तर हे एकीचं बळाचं उदाहरण मात्र कारावी संघाने दाखवलं. कारण एकजूट होऊन यायची पकड केली, नाहीतर एवढ्या मोठ्या बलाढ्य संघाला, बलाढ्य खेळाडूला रोखणं खरोखर शक्य नसतं. तर इकडे 6-1 अशी लढत. पाहूया आपल्या संघासाठी किती गुणांची कमाई करतोय.
काल कुठे डावळ्यावर गेलेला?
व अंकित खोत यांनी व्यासपीठाकडे चालायचं आहे. अनिल मानकर व अंकित खोत.
कोण कोण होते?
सूरज आणि किरण.
इथे मात्र चढाईपटू
मस्त आज थंडी पण.
तर त्याला प्रत्युत्तर असणार.
काल म्हणजे कधी गेलेले?
पाहूया. खरोखर एक चांगली स्पर्धा आपल्याला दर्यावर्दी मित्रमंडळाच्या मार्फत पाहायला मात्र मिळते.
घरी आलेत नाही.
यूट्यूब लाईव्ह असून देखील अनेक प्रेक्षकांची गर्दी या मैदानावर, हे खरोखर विशेष या मैदानाचं असतं. कारण एवढं लाईव्ह असून सुद्धा लोक घरबसल्या न बघता मैदानावर हजेरी लावतात. याचं कारण असं की जे 16 नामवंत संघ असतात ते खरोखर रायगड जिल्ह्यातील खरोखर एक नामवंत संघ. कारण हे संघ आणि खरोखर एक चांगला गुण टिपला तो कारावी संघाच्या या खेळाडूंनी. बघूया किती गुण प्राप्त करतोय, कारण जोपर्यंत भरतत नाही तोपर्यंत नक्कीच समजणार नाही. गुण एक प्राप्त केला की दोन गुण प्राप्त केले. पाहूया. आणि एकच गुण मात्र प्राप्त केला आणि कुठेतरी तुर्कीत मात्र मध्यंतरासाठी सामना थांबला. मध्यंतरपर्यंत गुणफलक असा आहे, कारावी 12 तर तरी 4. अर्थातच कारावी संघ हा 8 गुणांनी आघाडीवर आहे. अर्थातच 8 गुणांची पिछाडी ही तरी संघाची नक्कीच असणार. तर आता तरी संघ विचार करणार की आपली पिछाडी कशी भरून काढायची, तर कारावी संघ विचार करणार की आपली आघाडी आपली मिळालेली आहे, कशी टिकून ठेवायची पाहायला मिळते. कारण कधी कधी असं होतं, मध्यंतरानंतर डावच पलटला जातो. डाव पलटला जातो याचा अर्थ जो संघ आघाडीवर असतो तो पिछाडीवर जातो आणि जो पिछाडीवर असतो तो आघाडीवर जातो. पाहूया, किंवा समसमान गुणावर तो कधी कधी सामना थांबला जातो. पाहूया आता पहिली मध्यंतरानंतर पहिली चढाई मात्र असणार तरी संघाची. 9 नंबरची जर्सी परिधान केलेला हा खेळाडू गेलाय तो कारावी संघाच्या प्रांगणात. हा ऋतुराज पाटील. पाहूया. आणि या आपल्या सामन्यांसाठी आपल्याला जे समालोचन ऐकायला मिळालं, असं अलंकार, खरोखर अलंकारचं समालोचन आम्ही गेल्या वर्षीपासून ऐकत आलो. खरोखर एक चांगलं चांगलं समालोचन आणि मुळात खेळाडूची ओळख असणारा असा अलंकार. आणि मी आधीच बोललो होतो समालोचन सुरुवात करताना, ज्यांच्याकडे त्यांचं समालोचन आम्ही लहानपणापासून बघत मोठे होत आलो आणि ते आमचे खरोखर दादा, ज्यांना आम्ही म्हणतो असे विकास दादा पिंपळे. खरोखर दादा, आपल्या इथूनच आम्हाला प्रेरणा मिळाली. जरी माझे गुरु संजयजी बोलेकर असले तरी आम्ही तुमच्या इथूनच शिकत आलो. तर इथे 4 नंबरची जर्सी परिधान केला हा खेळाडू कारावी संघ, ज्यांनी रायगड जिल्ह्याचं अनेक वर्ष प्रतिनिधित्व केलं. आता मित्र बघूया आणि खरोखर काहीतरी चमत्कार झालाय. खरोखर भोईरबद्दल मी आत्ताच बोललो होतो, ज्यांना रायगड जिल्ह्याच्या संघाचं बरेच वर्ष प्रतिनिधित्व मात्र केलं होतं आणि आता मात्र सुपर रेड पाहायला मिळाली ती मिथुन भोईरच्या माध्यमातून, मिथुन मोकलच्या माध्यमातून. खरोखर मिथुन मोकल, खरोखर आपली चढाई खरोखर बहारदार होती आणि आपण 3 गुणांची कमाई मात्र केली आणि आपल्या संघाला खरोखर सुस्थितीत आणून ठेवलं. तर इथे 9 नंबरची जर्सी परिधान केलेला ऋतुराज पाटील. पाहूया आपल्या संघासाठी किती गुणांची कमाई करतोय, कारण आपला संघ कुठेतरी संकटात सापडलाय. आपल्या संघाचं संकट मोचन कसं होतोय आणि बघूया किती गुणांची त्याला मात्र 1 गुणावर त्याला समाधान मानावं लागलं. आणि आता मात्र चढाई असणार ती 4-1. अर्थातच 10 नंबरची जर्सी परिधान केलेला हा खेळाडू राज पाटील. 10 नंबर लकी यासाठी की आपण ज्याला क्रिकेटचा देव म्हणून मानला जातो असा सचिन तेंडुलकर याची देखील जर्सी नंबर 10च आहे. तसा राज पाटील बघूया आपल्या संघासाठी 4-1 अशी लढत. अर्थातच बोनस गुण ऑफ आहे. याच्यात तो किती गुणांची कमाई करतोय, काही रिक्त असते परंतु खरोखर पाहण्यासारखं मात्र असणार. आणि त्याला प्रत्युत्तर राहुल भोई, 7 नंबरची जर्सी परिधान केला खेळाडू. 7 नंबर अर्थातच इंडियाचा कॅप्टन महेंद्रसिंग धोनी याची जर्सी लकी पॉइंटर म्हणून त्याला ओळखलं जातं. बघूया राहुल भोईर पण असाच आपल्या संघासाठी अनेक वेळेला तारणहार मात्र ठरला होता. आता बघूया, खरोखर मी आत्ताच बोललो होतो आणि 2 गुणांची त्यांनी देखील कमाई केली. खरोखर आता पहिला पुकार असेल, या चारही संघांनी तयारीत राहायचं आहे की हा सामना हा आम्ही तुम्हाला पहिला पुकार दिला, मध्यंतर झाले आम्ही तुम्हाला दुसरा पुकार देऊ आणि 2 मिनिटं असताना आम्ही शेवटचा पुकार देऊ. आपण लगेचच लगेच तयारीत राहायचं आहे, कारण आपल्याला
मैदान क्रमांक 1 वर यापुढे होणारा सामना असेल दुसऱ्या फेरीत पहिला सामना, अर्थातच नवजीवन पेझारी विरुद्ध वाघेश्वर रोड परभणी. आपण सज्ज राहायचं आहे, आपल्यासाठी पहिला पुकार. तर मैदान क्रमांक 2 साठी चिंचवडा भोरली पंचतन विरुद्ध वादळ खारीपाडा. आपण देखील सज्ज राहा, आपल्यासाठी देखील पहिला पुकार. तर खऱ्या अर्थाने आदिशक्ती दुर्गा भवानी आणि अखंड महाराष्ट्राचं असलेलं आराध्य दैवत म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्रातील मराठी माणसाला जगावं कसं हे शिकवल्यानंतर याच महाराष्ट्रामधील मराठी माणसाला अगदी शेवटच्या श्वासापर्यंत लढावं कसं हे शिकवणारे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन देतो. आणि मी अलंकार किशोर मढवी पुनश्च एकदा घेऊन जातोय दर्यावर्दी मित्र परिवार आणि ग्रामस्थ मंडळ नागाव यांच्या माध्यमातून आयोजित केलेल्या ह्या जिल्हास्तरीय क्रीडानगरीमध्ये आलेल्या सर्व रसिक प्रेक्षक वर्गाचं, मान्यवर पाहुण्यांचं, पंच कमिटीचं आणि खेळाडू बंधूंचं सहर्ष आणि सहर्ष स्वागत करतो आणि घेऊन जातोय मैदानाकडे. तर आता मात्र आपल्याला सामना पाहायला मिळतो मैदान क्रमांक 1 वर. पहिल्या फेरीतील शेवटची लढत, अर्थातच एक रोमहर्षक सामना.
नवतरुण कारावी विरुद्ध जय हनुमान सरी तर चढाईसाठी असेल आता मात्र एक खूंखार खेळाडू, नेहमीच पंचांच्या निर्णयाचा सन्मान करणारा असा शांत संयमी असा मिथुन मोकल पाहायला मिळतो. यावेळेस मात्र जबरदस्त अँकल होल्ड आणि मात्र रोखलं गेलं. बारो मिथुन मोकल जातोय मैदानाच्या बाहेर. हा लोणाचा बोजा परतावला जाईल का? निश्चितच जातोय लोणाचा बोजा परतावला आणि मात्र सामना बरोबरीवर येईल असं वाटतंय, परंतु नाही, एक गुणाची आघाडी अजून देखील असेल. तर मैदान क्रमांक 2 वर देखील होतेच नव्हतं होतंय की काय असं चित्र आपल्याला पाहायला मिळतं. वायुसुत ओढांगी विरुद्ध मरीदेवी धेरंड आणि तब्बल 9 गुणांची आघाडी वायुसुत ओढांगी संघाकडे आहे. काय बहारदार परफॉर्मन्स आपण देत आहे. मंदार पाटील, आपण अशी चूक करू शकत नाही, अपेक्षितच नाही मित्र. चला, दुसरा पुकार मैदान क्रमांक 1 साठी. नवजीवन पेझारी विरुद्ध वाघेश्वर रोठ, आपण सज्ज राहा. आपल्यासाठी दुसरा पुकार, सेकंड कॉल. शेवटची 5 मिनिटं असतील आणि कारावी संघाकडे 1 गुणाची आघाडी असेल. संबंधितांनी याची नोंद घ्या. चला, दुसरा पुकार आहे आपल्यासाठी. नवजीवन पेझारी विरुद्ध रोठ, आपण सज्ज राहा. चढाईसाठी आता मात्र आपल्याला पाहायला मिळतो एक जबरदस्त खेळाडू. यावेळेस देखील अलिबाग तालुक्याला लाभलेलं एक अनमोल रत्न, जवळपास 6 फूट पेक्षा जास्त हाईट असलेला खेळाडू यावेळेस मात्र रिक्त हस्ते माघारी परततो. जर या खेळाडूला ऍडव्हान्स टॅकल झाली तर सहजरित्या निदान रेषा भेदू शकतो, मध्य रेषा भेदू शकतो. असा जबरदस्त मोहरा आणि त्याला प्रत्युत्तरादाखल रायगडचा टायगर, ज्याने कामगार चषकावर मोहर मारत आपल्या JSW Dolvi संघाला अंतिम विजेतेपद मिळवून देता देता त्या खेळामध्ये देखील सर्वोत्कृष्ट खेळाडूचा किताब मिळवणारा असा राज पाटील 10 नंबरच्या जर्सीमध्ये चढाईसाठी पाहायला मिळतो. 5-1 समीकरण असेल. वेळ काढू धरून अंथरून निश्चितच रिक्त हस्ते माघारी परतेल. आता मात्र त्याला प्रत्युत्तरादाखल. निश्चितच मित्रांनो, आघाडी मोडत निघेल का? जबाबदारी पुन्हा एकदा ऋतिक पाटील याच्यावर असेल. हे देखील तोक्ते वादळ आहे. आपण पाहिले तोक्ते वादळ काय प्रकारचं असतं लॉकडाऊन मध्ये. कितीतरी जणांच्या घराचे पत्रे उडाले, कितीतरी जणांची घरं कोसळली. असं हे तोक्ते वादळ आता मात्र येऊन धडकलंय ओढांगी संघासमोर. अर्थातच ऋतिक पाटील मॅनफॉर्म मध्ये देवी यावेळेस मात्र नक्कीच इंचाचा फरक जाणवला असता, परंतु विनीत मोकल अफलातून अफाट अनफॉर्च्युनेटली या सामन्याचा चेहरा मोहरा बदलतोय. एका गुणाची आघाडी आता मात्र येते सरी संघाकडे.
ग्राउंड एक ग्राउंड, दोन ग्राउंड
तेच रे, काय एकदम
एक ग्राउंड एक ग्राउंड, एक तिकडे लक्ष नाही, इकडे लक्ष.
नाही काय 16 टीम.
खऱ्या अर्थाने एक दानशूर व्यक्तिमत्व आपल्याला पाहायला मिळतंय. नितीनजी मयेकर यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने नागाव गावाला लाभलेले एक दानशूर व्यक्तिमत्व, कबड्डीच्या खेळावर नितांत ज्यांचं प्रेम आहे, असं एक जबरदस्त व्यक्तिमत्व आपल्याला या नागाव गावाला लाभलेलं पाहायला मिळतं. आता मात्र थर्ड रेड, आता मात्र तिसरी चढाई, शेवटची 2 मिनिटं असेल सामना संपायला. चढाईसाठी चढाईसाठी पुनश्च एकदा विनीत मोकल. 4 गुणांची ज्या खेळाडूने कमाई केली तो विनीत पुनश्च एकदा काय मल्टिपल पॉईंट रेड करेल पाहणं मात्र महत्वाचं निश्चितच मित्रांनो. बघा बघावं आणि बघतच राहावं अशा प्रकारचा खेळ विनीत मोकलच्या माध्यमातून. आता मात्र पुनश्च एकदा एका गुणाची आघाडी. मागच्या चढाईमध्ये देखील सेम सिच्युएशन होती, त्यावेळेस मात्र एका गुणाची कामगिरी यावेळेस मात्र करतोय निश्चितच मिथुन मोकल. त्याला प्रत्युत्तर दाखल आता मात्र राहुल भोईरची चढाई. सामना मात्र समसमान गुणांवर आहे. यावेळेस बघूया कितपत गुणांची कामगिरी करतोय राहुल भोईर. एक जबरदस्त मोहरा, 3-1 समीकरण असेल. यावेळेस खोलवर चढाईचा मानस डोळ्यासमोर ठेवावा लागेल राहुलला जर यशस्वी व्हायचं असेल. 7 नंबरची जर्सी प्रदान केला खेळाडू यावेळेस मात्र नक्कीच गुण मिळवल्याचा दावा करतो आणि टिपलाय देखील करणार एका मोहऱ्याला, जो मोहरा वारंवार आपल्या संघाचा तारणहार ठरत होता. ही चूक मिथुननी यावेळेस करायला नको हवी होती, कारण एक अटीतटीची झुंज आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. चढाईसाठी आता मात्र राज पाटील रूपी वादळ असेल. निश्चितच मित्रांनो वादळ म्हणेल, कारण या खेळाडूच्या पायामध्ये धुमचक्री वादळ आहे. हा खेळाडू सहजासहजी माघार घेणार नाही, कारण अनेक मैदाने या खेळाडूने एकतर्फी झोकून दिलेली आहे. मागील वर्षी आपण जिराडेच्या स्पर्धा पाहिली, त्या स्पर्धेमध्ये अंतिम विजेतेपद रोख रक्कम 1 लाख रुपयाचं पारितोषिक राज पाटीलने आपल्या स्वनावे केलं होतं. आता मात्र चढाईसाठी पुन्हा एकदा राहुल भोईर. 2-1 समीकरण असेल. राहुल मोकल आणि राज पाटील मैदानामध्ये निश्चितच एक आणि मात्र सामना संपतोय. विजय क्षण मात्र खेचून आणलेला आहे. अर्थातच जय हनुमंत नाही, खऱ्या अर्थाने तुमच्या माहिती जिद्द आहे. धन्यवाद. विजयी संघाचे अभिनंदन, पराभूत संघाचे गोड कौतुक. पराभूत झालेल्या कारावी संघाला विनंती करतो आपण आपलं सहभागी सन्मान चिन्ह घेऊन जायचं आहे आणि विनीत मोकल आपण आपलं पारितोषिक घेऊन जायचं आहे. चला त्या ठिकाणी त्वरित ताबा घ्या. नवजीवन पेझारी वाघेश्वर रोड, नवजीवन पेझारी वाघेश्वर रोड, आपण जय तयारीत मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. तिसरा अंतिम पुकार.
अहो, हसून हसून खऱ्या अर्थाने शत्रूचा तंबू तोडून आणतो असा हा जबरदस्त खेळाडू आहे. असा जितेश पाटील आपल्याला मैदान क्रमांक 2 वर यावेळेस पाहायला मिळेल. खऱ्या अर्थाने वायुसुताची शान तू, अरे कबड्डीचा प्राण तू, जन्मा ये रे पुन्हा असा सूर्याचा किरण तू, असा किरण पाटीलचा तो संघ वायुसुत ओढांगी. विनंती असेल, नवजीवन पेझारी वाघेश्वर रोड रोहा, विनाविलंब आपण मैदान क्रमांक 1चा ताबा घ्या. नवजीवन पेझारी वाघेश्वर रोड रोहा, आपण मैदान क्रमांक 1 कडे रवाना व्हा. त्यानंतर मैदान क्रमांक 2 साठी देखील चिंचमाता बोर्ली पंचतन विरुद्ध वादळ खारीकवाडा आपण सज्ज व्हा. चिंचमाता बोर्ली पंचतन विरुद्ध वादळ खारीकवाडा आपण सज्ज व्हायचं आहे. चढाईसाठी आता मात्र एक नवोदित खेळाडू पाहायला मिळतो. 4-1 समीकरण असेल, गुण मिळवणं तितकंच सोपं नसेल, परंतु सुमित पाटील एक जबरदस्त खेळ सुमितच्या माध्यमातून पाहायला मिळतो. आता मात्र कमबॅक करावा लागेल ऋतिक पाटील याला, कारण हा एक खूंखार खेळाडू आहे, जबरदस्त खेळाडू आहे. यावेळेस मात्र सक्सेसफुल ठरतोय, बोनस गुणाचा एक अचूकरित्या प्रयत्न करतोय असा ऋतिक पाटील. त्याला प्रत्युत्तरादाखल अर्थात जितेश, जर्सी क्रमांक 8 जितेश पाटील, JSW Dolby संघाच्या माध्यमातून हा देखील खेळाडू कार्यरत असतो. 12 आणि 23 अशी गुणतालिका आपल्याला पाहायला मिळते. तब्बल 11 गुणांची आघाडी वायुसुत ओढांगी संघाकडे असेल. हा देखील एक जबरदस्त खेळाडूंचा भरणा असलेला संघ आहे, परंतु थेंबे थेंबे तळे साचे ही रणनीती आखून मात्र त्या ठिकाणी ऋतिक पाटील पुरेपूर जात आपली आहे. खऱ्या अर्थाने वाघाच्या जबड्यामध्ये घालून हात मोजील तयाचे दात, हीच खरी मर्द मराठ्याची जात. हा आपला मराठ्यांचा इतिहास आपल्याला विसरून चालणार नाही. चढाईसाठी हा नवोदित खेळाडू असेल. बघूया कितपत गुणांची ललूट त्याच्या माध्यमातून केली जाते. एक पूर्णतः अशी सजलेली फळी आपल्याला पाहायला मिळेल अर्थातच मरीदेवी धेरंड या संघाची. बघूया कितपत गुणांची ललूट केली जाते. यावेळेस मात्र रोखून गेला खेळाडू मात्र मैदानाच्या बाहेर जातोय. प्रत्युत्तर दाखल अर्थातच पुन्हा एकदा ऋतिक पाटील. 9 गुणांची आघाडी अद्याप देखील बाकी असेल, परंतु ही आघाडी देखील मोडत नाही मित्रांनो. बघा, ऋतिक पाटील सारखा खूंखार खेळाडू ज्या संघामध्ये असेल तो संघ पिछाडीवर राहणार नाही निश्चितच. चला वाघेश्वर रोड, शेवटचा 1 मिनिट असेल वाघेश्वर रोड संघाकडे. वाघेश्वर रोड संघ शेवटचा 1 मिनिट. चला मित्रांनो, वाघेश्वर रोड संघाला विनंती करतो, आपण दुसरी फेरी खेळत आहात, कृपया आपलं सहकार्य असणं फार महत्वाचं आहे. थर्ड अँड फायनल कॉल, तिसरा पुकार फॉर ग्राउंड नंबर 2, चिंचमाता बोर्ली पंचतन विरुद्ध वादळ खारीकवाडा, आपण सज्ज व्हा. चिंचमाता बोर्ली पंचतन versus Vadal Kharikwada, be alert for ground number 2.
आपण सज्ज राहा मित्रांनो, मैदान क्रमांक 2 वर आपली लढत लढत होणार आहे. दुसऱ्या फेरीतील हा दुसरा सामना असेल. अर्थात आहे कबड्डी ध्यास आहे आणि कबड्डी म्हणजेच या खेळाडूंच्या जीवनाचा प्रवास आहे. परंतु या जीवनाचा प्रवास, ही जीवनाची नौका कोण किनारी लावेल हा मात्र रोमांचक ठरेल, कारण
आता बोनसला स्पॉट पाहिजे.
आता मात्र हृदयाचे ठोके वाढवणारा हा क्षण आपल्याला पाहायला मिळतो. नक्कीच एका गुणाची कामगिरी करतोय ऋतिक पाटील. आता मात्र चढाईसाठी असेल जितेश पाटील. बाजीगर विरुद्ध जितेश. निदान रेषेवर जखडले गेले, निदान रेषेवर अडवले गेले जितेश पाटीलला. परंतु काय घडतंय मैदानावरती आणि काय बिघडतंय पाहणं मात्र रोमांचक ठरेल, कारण गुण मिळवणं सहज शक्य होणार नाही जितेश पाटीलला. परंतु त्या ठिकाणी यशस्वी चढाई आपल्याला पाहायला मिळते जितेशच्या माध्यमातून. चढाईसाठी आता मात्र ऋषिकेश पाटील आणि मात्र निसटता पराभव पत्करावा लागतोय तो मरीदेवी धेरंड या संघाला. आणि